नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटल मध्ये आपलं स्वागत आहे. आणि गेल्या दहा दिवसापासून कल्याण डोंबिवलीमध्ये जे नागरिक आहेत ते एका गोष्टीसाठी फेस करतात. तो विषय काय आहे? खड्ड्यांचा विषय. खड्ड्यांच्या विषयी आपल्या सोबत या वेळेस कल्याण पूर्वचे जे आमदार आहेत सुलभा गणपत गायकवाड ते आहेत आणि मी या ठिकाणी आहे ते तिसगावचा हा नाका आहे. या नाक्यावर दोन दिवसापूर्वी इतके प्रचंड खड्डे होते या चौकात आणि तिथून काही अंतरावरच ते आमदार देखील तिथे राहत आहेत. नेमके विषय काय? तुम्ही पाच वेळा पत्र दिलेलं आहे, मी बघितलं तुमचं पत्र सोशल मीडियावर ते व्हायरल झालेलं आहे. पाच वेळा तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तरी देखील आयुक्त आणि शहर अभियंता आणि बाकीचे लोक तुमचं ऐकत नाही. काय भानगड काय?
ऐकतात. आम्ही पत्रव्यवहारही केलेला आहे आणि सतत त्यांना वारंवार फोनही करतोय की जे कल्याणपुरेचे रस्ते यांची खूप दुरवस्था झालेली आहे, रस्ता हा खड्डेमय खड्डेमय झालेले आहेत आणि आयुक्त आणि ते काय म्हणतात की पाऊस चालू आहे, पाऊस भरताना आम्हाला खड्डे भरता येत नाही, पाऊस थांबला की आम्ही नक्की खड्डे भरून देणार आणि गणपतीच्या आधी हे तुम्हाला आम्ही करून देणार असं त्यांनी वचन दिलेलं आहे आम्हाला.
हम्म. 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 हम्म.
आणि आम्ही असं नाही की त्यांना कळवत नाही किंवा काय, कारण टू व्हीलर वाले आहेत त्यांचे ऍक्सिडेंट आणि हे होण्याची खूप चान्सेस आहेत, म्हणून माझाही वारंवार त्यांना आठ दिवस झाले की मी फोन करतो आयुक्तांना.
हम्म. ओके, हे हे जे पत्र आहे हे बघा, हे जे पत्र आहे हे आमदार सुलभा गायकवाड यांचं पत्र आहे. याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला पहिला जे पत्रव्यवहार केलेला आहे तो बारा पाच मध्ये केलेला, म्हणजे मे महिन्यात केलेला, आणि त्याच्यानंतर त्याचा फॉलोअप घेतलेला आहे तो पंचवीस सात ला घेतलेला आहे, म्हणजे जुलै महिन्यात घेतलेला आहे. त्याच्यानंतर परत जुलैमध्ये त्यांनी पंचवीस सात ला पत्र दिलेलं आहे आणि शेवटचं आता त्यांनी पत्र दिलेले ते पंचवीस आठ ला दिलेले, म्हणजे या महिन्यात दिलेलं आहे. आणि त्यांनी आयुक्तांना भेट देखील हे पत्र आहे, ते पत्र काल सोशल माध्यमात मी वाचलं. त्याच्यानंतर मी त्यांच्या असिस्टंट सोबत चर्चा केली की नेमकं काय, थोडं मला पाण्यात पावसात भिजावं लागेल, काही प्रॉब्लेम नाही, पण हा खड्ड्यांचा विषय, कारण काल सव्वा बाराच्या सुमारास काटेमानिवली नाक्याच्या जवळ एक महिला तिच्या लहान मुलांना शाळेत सोडायला घेऊन चालली होती आणि ती तिथे खड्ड्यामुळे ती गाडी पडली. पडल्यानंतर ते दोन्ही मुलं रस्त्यात पडले. मी शहर अभियंत्यांना तात्काळ कॉल केला की तुम्ही ह्याच्यावर बघा. आणि काल कल्याणची जी ट्रॅफिक होती ती जवळजवळ आठ तास प्रभावित होती. म्हणजे आता मी माझ्या अंगात हा कोट दिसतोय ना, मी बाईकने प्रवास करतो, माझी गाडी देखील या वाहतूक कोंडीमुळे या खड्ड्यामुळे खराब झालेली आहे. मला एकोणतीस हजाराचा भोदंड झाला, असू द्या. पण मला एक सांगा की हे इतकं म्हणजे तुम्हाला तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याशी गायकवाड फॅमिलीशी चांगले संबंध आहेत, तरी सुद्धा तुमच्या तक्रारीकडे बघितलं का नाही?
नाही, सर- सरकार आमचे आहे आणि अधिकारी ऐकतात असं नाही आहे.
हम्म.
सकाळी पण मी परदेशी मॅडम जे आहेत त्यांच्याशी बोलणं केलं की मॅडम तुम्हाला मी आता या चा- दोन तीन दिवसात तुम्हाला खड्डे नक्की भरून देतो, असं त्याने मला आश्वासन दिलेलं आहे.
बघा, अनिता परदेशी कोण आहेत माहिती का? या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शहर अभियंता आहे आणि अनिता परदेशी या कल्याणमध्येच राहणार आहेत. पलीकडे वर्टेक्स नावाचं एक कॉम्प्लेक्स आहे, आलिशान कॉम्प्लेक्स आहे, त्या वर्टेक्स मध्ये अनिता परदेशी राहतात. अनिता परदेशी पूर्वी पीडब्ल्यूडीच्या कार्यकारी अभियंता होता, ते आता कल्याणमध्ये एक वर्षापासून आहे. काल जेव्हा मी त्यांना भेटायला गेलो त्यांनी मला सांगितलं की बऱ्यापैकी आम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, दोन दिवसात सॉल्व्ह करू, पण परिस्थिती अजून जैसे थे आहे. म्हणजे मी हा हे जे नाका आता मी जे निवडलं याचं कारण असं, काल सव्वा बारा वाजता जेव्हा मी इथून पास झालो तेव्हा माझ्या मागे इथे प्रचंड ख-, खूप खड्डे होते, पण आता थोडेसे त्यांनी ते कच टाकून वगैरे ते बुजवलेले आहेत. मला सांगा मॅडम, तुम्हाला असं वाटत नाही का की तुमच्याकडे थोडस जाणीवपूर्वक कोणी आता दुर्लक्ष करतं किंवा याच्यामध्ये काही राजकारण केलं जातं असं काय?
नाही नाही, याच्यात राजकारण नाही आणि दुर्लक्ष पण नाहीये.
हा.
जे श्रेय घ्यायचं काम करतात ते घेतात, पण तसं काही नाहीये.
नाही नाही, पण तुम्ही पाच वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, एवढा पाच वेळा पत्रव्यवहार करून पण तुमच्या तक्रारीकडे अभिनव गोयल, अभिनव गोयल I I टीचे, I I T Kharagpur मधून पासआउट झालेले, त्यांना टेक्निकल बाबी माहिती आहेत, तरी सुद्धा ते तुमच्या या तक्रारीकडे दुर्लक्ष करतायत.
नाही सर, तसं काय नाही, आयुक्त चांगले आहेत. कारण आता ज्या पू- पूर परिस्थिती आली होती, स्लम एरियात पाणी भरलेलं, ते स्वतः आलेले, स्वतः त्यांनी व्हिजिट मारली आणि ते- ते काय प्रॉब्लेम होता त्यांना जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, राहण्याची श- व्यवस्था वगैरे त्यांनी केलेली आहे.
ओके,
भरतील खड्डे ते, पण थोडं पाऊस पण चालू आहे त्याच्यामुळे ते बोलतात थोडे वेळ लागतो.
आणि माझा प्रश्न हा हा आहे की तुम्ही पाच तारखेला पत्र दिलेले मे महिन्यात, तुम्ही पाच वेळा चार वेळा महापालिकेसमोर पत्रव्यवहार करतात, तुम्ही नौके आहेत, तुम्ही किचन पासून विधानसभेत पोहोचलेले आहे. म्हणून मी म्हंटलय की तुमच्या तक्रारीकडे म्हणजे असं प्र-, प्रशासनातले काही अधिकारी जे जाणीवपूर्वक तुमच्याकडे दुर्लक्ष करतायत.
नाही नाही, तसं काय दा- जाणीवपूर्वक नाहीये. त्यांचा आणि आमचा कॉन्टॅक्ट चालूच आहे, पण अं, कसं असतं थोडस टेक्निकल प्रॉब्लेम असतात काही काही, त्याच्यामुळे त्यांनाही अं, वेळ लागतो थोडा.
पण आता तुमची काही च-, चर्चा झाली आहे काल परवा?
हो, झाले ना, झाले ना सर. आता तिथे आलेले सांगते का, पूर्व पूर परिस्थिती बघायला आले होते आयुक्त साहेब, तेव्हा त्यांना हो हो खड्डे
नाही, खड्ड्यासंदर्भात काय झाली का? कारण या मतदारसंघात हा तर आहेच, पण बाजूच्या मतदारसंघात डोंबिवलीमध्ये देखील खड्ड्याचं साम्राज्य आहे.
सगळे सा- सांगितलेलं आहे त्यांना की आता जे आता गणपतीचे आपले सण आलेले आहेत, गणपती येत आहेत, तर रोडवर एवढे खड्डे मोठे आहेत, तर गणपती आणायलाही प्रॉब्लेम होतो मंडळांना. म्हणून त्यांना मी बोलली आहे की तुम्ही लवकरात लवकर आमचे खड्डे बुजवून द्या म्हणून.
बघा, दोन दिवसावर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सांस्कृतिक सण येतोय, गणेशोत्सव. त्याच्या आधी गौरी असतात आणि गणेशोत्सव गेल्यानंतर तात्काळ नवरात्र आणि मग आपला दिवाळीचा उत्सव असतो. महानगरपालिका या बाबतीत गांभीर्याने विचार करत नाही असं मला तरी वाटतंय, कारण मे महिन्यातलं आमदारांचं पत्र आहे. ह्या भागातले जे आमदार आहेत त्यांच्याशी मी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ते पलीकडचे आमदार असतील, विश्वनाथ भोईर असतील, डोंबिवलीचे आमदार असतील जे आता बीजेपीचे अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, ग्रामीणचे जे आमदार आहेत राजेश मोरे ते असतील, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये खड्डे का झालेले आहेत, ते कुणामुळे झालेले आहेत? कल्याणमध्ये बरेच प्रोजेक्ट मोठे मोठे काम सुरू आहे, पण तरी सुद्धा प्रशासन याकडे त्या ताकदीने बघत नाही असं मला वाटतंय, किंवा कमिशनर जे आहेत अभिनव गोयल यांच्याकडे चुकीचा अहवाल सादर केला जातो. मला शेवटचा एक मुद्दा सांगा ताई, समजून सांगा की बघा, खड्ड्यातून प्रवास करताना तुम्ही तर कारमधून प्रवास करतात, तुमच्या मागे पुढे गाड्या असतात, पण मग तुम्हाला असं वाटत नाही की याच्यामध्ये थोडस जरा प्रशासनाने सिरियस व्हायला पाहिजे? एक गृहिणी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हो, व्हाय नक्की नक्की प्रशासनाने याच्यात अ, हे करायलाच पाहिजे, कारण खड्डे आणि लहान मुलांना जेव्हा आता तुम्ही सांगता की एक लेडीज चालेल, तसं व्हायला नको, म्हणून प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर याच्याकडे लक्ष द्यावा, हीच मी शासनाला विनंती.
गृहिणी म्हणून देवाभाऊंकडे लाडकी बहीण म्हणून तुम्ही तक्रार करणार का?
नक्की करेन. आता आम्हाला सो उद्या जायचंच आहे, आमच्या मीटिंग आहे देवाभाऊंसोबत, तर नक्की तिथे मी विषय काढेन.
हं? हं. आमदारांची आमदार या लाडक्या बहिणी आहेत देवाभाऊंच्या, आणि हा विषय आता म्हणजे कल्याण डोंबिवलीचा जो विषय आहे बहुतेक हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या टेबलवर चर्चा केला जाईल. आपण अजूनही जे कल्याण डोंबिवलीतले जे आमदार आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि या संदर्भात अजून म्हणजे बऱ्यापैकी खड्डे कसे काय सॉर्ट आउट होतील, हा विषय कसा सुटेल, कारण वाहतूक कोंडीचा पण विषय, वाहतूक कोंडीवर आणि पाण्यावर मागे तुम्ही आंदोलन केलं होतं.
हो, पाण्यावर, कारण पाण्याची खूप समस्या आहे.
हा.
पा- कारण लेडीज ही लेडीजची समस्या जाणू शकते की पाणी घरात नसलं तर काय, पण जे आम्हाला पाणी द्यायची जेवढी महापालिकेची हे होती तेवढं आम्हाला पाणी मिळत नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला ते मीटर पाहिजे होता बसून की आम्हाला किती पाणी तुम्ही सोडता, तर त्याने आम्हाला दिलेलं वचन की एक महिन्यात तो मीटर बसून देतो म्हणून, पण अजून म्हणजे
हा. तुमच्यावर आंदोलन करण्याची वेळ आली.
काय आंदोलन करण्याची
बरं, जे प्रलंबित तुमच्या मतदारसंघात प्रलंबित विषय आहेत, जसं चिंचपाड्याचा रस्ता आहे, आता वाहतूक कोंडी आहे, वाहतूक कोंडीमुळे जसं पलीकडे त्रास आहे तसं अलीकडेही त्रास आहे, डोंबिवलीतही त्रास आहे, तर हा जो विषय आहे या संदर्भात तुम्ही उद्या मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा करणार का?
हो, त्रास आहे. करेन, नक्की करेन. मुख्यमंत्र्यांना सांगेन की कल्याण पूर्वेची काय स्थिती आहे, काय परिस्थिती आहे, ती नक्की त्यांच्या कानावर टाकेन.
ओके. सुलभा गायकवाड या <clears throat> नवख्या आमदार आहेत, या किचन ते विधानसभेत पोहोचलेले आहेत. <clears throat> यांच्या इलेक्शन काळामध्ये आपण त्यांच्याबरोबर फिरलेलो आहे, पण त्यांचे जे मिस्टर आहेत ते तीन टर्म मध्ये इथे आमदारकीला होते. बऱ्यापैकी त्यांचं कम्युनिकेशन त्यांच्या लक्षात असल्यामुळे मला असं वाटतं की त्यांना आता त्या थोडेसे सेट झाले, पण अजून त्या- त्यांच्या बोलण्यातून ते आता तरी जाणवते. सुरुवातीला मी त्यांचा इंटरव्ह्यू केला होता, वर्षभरानंतर मी त्यांना भेटतोय. असो, हा जो मुद्दा आहे, इतर आमदारांचे काय मत आहेत, म्हणजे ते डोंबिवलीतले असतील, राजेश मोरे असतील, रवींद्र चव्हाण असतील किंवा पलीकडे विश्वनाथ भोईर असतील, खड्ड्यांच्या बाबतीत आपण अ, अजून डीपली चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.